नमस्कार, मी संजय झोरे, पारंपरिक कोकण या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे कोकणातून. तर मित्रांनो, सध्या मी कोकणातील घरामध्ये आहे. तर कोकणामध्ये अनसूट माळ कशा पद्धतीने घालतात, जे वर्षश्राद्ध घालतात त्याच पद्धतीने अनसूट माळ करतात. तर अनसूट माळ कसा घालतात ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तू कसं वाटतंय तुला? गावी कसं वाटतंय? बेस्ट. वातावरण कसं वाटतंय? वाडीतील मंडळी थोडीफार जमलेली आहे, बघू शकता. आणि ही आमच्या घरातली चिल्ड्रन कंपनी आहे, मजा मस्ती चालू आहे त्यांची. आणि ह्या साईडला पण थोडेफार आहेत, जुने जाणते लोक आहेत, गप्पा टप्पा रंगलेल्या आहेत. आणि इकडे पण थोडेफार बसलेले आहेत. तर मित्रांनो, घरी जाऊया आपण. घरी कोण कोण बसलेले बघूया. घरी पण तसेच पाहुणे रावळे बसलेले आहेत, गप्पा टप्पा त्यांच्या पण रंगलेल्या आहेत. आणि आता आपल्याला जे पहिलं प्रथम करायचं आहे ते देव पूजायचं आहे. देवाला गाऱ्हाणं वगैरे करायचं आहे. कशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने करतो गाऱ्हाणं पुरवतो ते तुम्ही बघा बघा कंटिन्यू बघत राहा. आणि तुमच्याकडे पण अशा पद्धतीने करत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला सांगा. तर अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने गाऱ्हाणं केलं करावं लागतं.
तशी आपली तिची जनावाडी आई तू करून दे. तशी आई त्याला तू सुखी ने. तशी माझी आई चुकल किती फसल किती. तशी माझी आई तुझं मन धर. तशी माझी आई अंबाशी पांढरतो योगाला आई तू पुरवू. आई केलं करतो आई तू करतो आई तुझी. असला आई तुझा श्री हात ठेवू. आई देव दया धरू. अशी माझी आई तू आपली भक्ती करावी. दे आणि माझी आई आज्ञा माझी आई श्री हात ठेवून सांभाळ.
गाऱ्हाणं पुरवून झालेलं आहे. तर आता आपल्याला पहिलं थड्यावरती जायचं. थड्यावरती पण सेम अशीच पूजा करायची आहे, नैवेद्य भरायचे आहे, नारळ वगैरे ठेवून गाऱ्हाणं करून परत आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यावरती मग पितृ पूजण्यास सुरुवात होणार. तर चला तर आपण आता थड्यावरती जाऊया. थड्यावरती कशा पद्धतीने गाऱ्हाणं वगैरे करतात, पूजा कशी करतात ते सर्व तुम्हाला मी दाखवणार आहे. कंटिन्यू बघत राहा. तर सर्वजण एक एक येत आहे घरातून. आपण थड्यावरती आता पोचलेलो आहोत.
प्रथम जे करणार ते आपण इथे थड्यावरती थोडं साफ करून घेणार पाण्याने आणि त्याच्यानंतर मग पूजा चालू होणार. हार वगैरे घालणे, नैवेद्य ठेवणे, नारळ नारळ ठेवणे. साफ करून घेत आहेत. साफ करून झाल्याच्या नंतर फुलं ठेवतील. फुलं ठेवून झाल्याच्या नंतर हार घालतील आणि हार घातल्याच्या नंतर अगरबत्ती, नारळ, नैवेद्य सर्व ठेवून देणार आणि मग गाऱ्हाणं पुरवायला सुरुवात करणार. तर कशा पद्धतीने गाऱ्हाणे वगैरे करतात, पूजा करतात ते तुम्ही तुम्हाला मी दाखवणार आहे. कंटिन्यू बघत राहा. अशा पद्धतीने सर्व वस्तू ठेवलेल्या आहेत आणि आता पारंपरिक पद्धतीने गाऱ्हाणं घालणार. पारंपरिक पद्धतीने गाऱ्हाणं घालण्यास सुरुवात केली. गाऱ्हाणं घालून झाल्याच्या नंतर इथे आशीर्वाद घेऊन आपल्याला पित्र पूजण्यास सुरुवात करायची आहे. तर पित्र वगैरे कशी पूजतात पारंपरिक पद्धतीने ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता गाऱ्हाणं वगैरे घालून झालेलं आहे. सर्वजण आशीर्वाद घेतील आणि आत्ता घरी गेल्यावरती पित्र पूजण्यास सुरुवात करणार. इथलं सर्व काम झालेलं आहे आणि आता आपण घरी जाऊन पित्र पूजण्यास सुरुवात करणार आहोत. तर पित्र कशा पद्धतीने पूजत आहोत ते पण मी दाखवतो. चला तर बघूया आपण पित्र कसे पूजत आहेत ते. तर पित्र पूजण्यास सुरुवात झालेली. पित्र कशी पूजत आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. समोर जे बसलेले आहेत ते माझे काका आहेत आणि काका पित्र पूजण्या पूजत आहेत.
तर ही पाच ते सहा जोडी ठेवली जातात आणि जोड्यांना प्रथम पूजले जातात. तर ती कशा पद्धतीने पूजत आहे, हात पायाचे अंगठे किंवा हाताचे अंगठे त्या पाटावरती ठेवायचे आणि थोडंसं त्यांना पाणी लावायचं आणि दोन फुलं घालून त्यांना आखीत लावायची. तशी सेम व्यक्ती व्यक्ती ती त्या आमच्या काकांना सेम तशीच पूजणार आणि फुलं त्यांच्या पागोट्यामध्ये घालणार. तर अशा पद्धतीने पित्र पूजली जातात. पित्र पारंपरिक पद्धतीने कसे पूजतात ते तुम्ही कंटिन्यू बघत राहा आणि बाकीच्या मंडळीला नंतर पूजली जाते सगळ्यांना सेम तशीच. तर अशा पद्धतीने पूजतात कोकणात महाला पित्र अशा पद्धतीने पूजली जातात. आणि आता खूप सारी मंडळी पण आलेली आहे. मगाशी थोडीफार मंडळी होती पण आता वाडीतील जेमतेम लोक आलेले आहेत. लोक थोडी कमी दिसत आहेत कारण गावामध्ये दोन तीन माळा आहेत, त्याच्यामुळे गावातील मंडळी डिवाइड झालेली आहे. थोडीफार आमच्याकडे आलेली आहेत, थोडीफार दुसऱ्यांच्या माळाला गेलेली आहेत. तर अशा पद्धतीने पूजलं जातं, बघू शकता. सर्व मंडळीला पूजून झाल्याच्या नंतर पारंपरिक पद्धतीने सफोग कसा सोडतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर बघूया सफोग कशा पद्धतीने सोडत आहोत. तर प्रथम सफोग सोडत असताना जे काकांच्या डोक्यामध्ये पागोटा आहे ते पागोटेचं एक शेव घ्यायचा, तो पूर्ण हातावरती घ्यायचा आणि त्याच्यामध्ये एक पानाचा विडा ठेवला जातो. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने करत आहोत ते. हा पागोटा आहे ते पूर्ण दोन्ही हातावरती पसरलं जातं आणि त्याच्या त्यांच्या हातामध्ये पानाचा विडा ठेवला जातो आणि ह्याच्यामध्ये पाच ते सहा वेळा दूध सोडलं जातं आणि ते दूध ते केळी चवळीच्या पानावरती बरोबर सांडलं पाहिजे. पाच ते सहा वेळा सांडलं पाहिजे. तर कशा पद्धतीने ते पारंपरिक पद्धतीने करत आहेत बघू शकता.
अशा पद्धतीने ओतल्याच्या नंतर चवईवरती शेवटला लास्ट कोण्यावरून खाली पडलं पाहिजे हाताच्या. हे पाच ते सहा वेळा करावं लागतं. त्याच्यानंतर पाणी सोडून डोक्यातील जी फुलं आहेत ती फुलं ह्या चवईच्या पानावरती ठेवायची आणि ती साईडला जी फुलं दिसत ती दोन दोन फुलं ह्याच्यामध्ये घालून ह्या सफोकाच्या पाया पडून आशीर्वाद घ्यायचा. अशा पद्धतीने सफोक सोडला जातो. बघू शकता तुम्ही, कंटिन्यू बघत राहा. आता काकी पाणी घालत आहे, पाणी त्यांना देत आहे. ते पाणी सोडून मग डोक्यातील फुलं काढायला सुरुवात करणार. आता ही फुलं काढण्यास सुरुवात केलेली आहे. फुलं काढून सर्व घेणार आणि ती साईडची जी फुलं आहेत ती फुलं ह्याच्या ती साईडची फुलं दोन दोन ह्या सफोकामध्ये ह्या फुलामध्ये घालून ह्याच्या पाया ह्या सफोकाच्या पाया सर्वांनी पडावं लागतं, आशीर्वाद घ्यावे लागतात. आणि ति त्याच्यानंतर ही सर्व फुलं एकत्र बांधली जातात आणि ही एका पिशवीमध्ये भरून बाहेर नेऊन कुंटीला लावली जाते आणि ती नदीमध्ये सोडली जातात. तर मित्रांनो बघा कशा पद्धतीने सर्व आशीर्वाद घेत आहेत. साईडच्या पानावरची फुलं ह्या पानावरती दोन दोन ठेवायची आहे आणि सर्वांनी पाया पडून घ्यायचं आहे. सर्व पाया पडून घेतील, सर्वांनी आशीर्वाद घ्यायचे आहेत. आणि हे झाल्याच्या नंतर हे पूर्ण पान फोल्ड करायचं आहे आणि फोल्ड करून हे बाहेर पिशवीमध्ये भरून बाहेर खुंटीला लावायचं आहे. सर्वजण आशीर्वाद घेत आहेत.
अशा पद्धतीने सफोग केला जातो. आता सफोग झाल्याच्या नंतर हे पूर्ण सप-, हे झाल्याच्या नंतर हे पान पूर्ण फोल्ड करायचं आहे आपल्याला आणि फोल्ड करून मग खुंटीला बाहेर नेऊन ठेवायचं आहे. हे सर्व झाल्याच्या नंतर आपल्याला वाडी ठेवायची आहे बाहेर. वाडी कशा पद्धतीने ठेवतो ते पण तुम्हाला दाखवतो, चला तर बघूया. तर हे चवळीच्या पानामध्ये, अ, नैवेद्य पा-, ठेवलेले आहेत आणि नैवेद्य हे वरती ठेवून त्याला दोन्ही पाणी सोडून थोडा दुपारातनं धूप दाखवून अशा पद्धतीने नैवेद्य ठेवला जातो. त्याला वाडी बोलतात आमच्याकडे. बघू शकता मित्रांनो. सर्व झाल्याच्या नंतर आपल्याकडे जेवण काय काय बनवतात ते बघूया, चला तर. याचं काम चालू केलेलं आहे. ही माझी काकी, दोन्ही पण काक्याच आहेत. बघू शकता वड्यांची तयारी जोरदार चालू झालेली आहे जेवणाची. हे वडे कशा पद्धतीने बनवलेस, काय काय घातलं, काय काय घातलं याच्यावर? हां,
मैदा, गहू, गव्हाचं गव्हाचं
ओके, असं करून केलेलं आहे ना. म्हणजे अनेक प्रकारचं हे पीठ मिक्स करून बनवलेलं आहे वडे. कोकणात कोंबडी आहे ती वेगळीच आहे. बघू शकता कशा पद्धतीने वडे सोडत आहेत तेलामध्ये, ते पण दाखवण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे नाही, म्हणजे एका वेळेस टाकले. हं? अशा कडे मोठ्या बऱ्या. माझी एवढीच आहे. आमची एवढी.
माय, इकडे जेवण सर्व बनवलेलं आहे, बघू शकता. तीन चार प्रकारच्या भाज्या आहेत. ओके. आणि आता जेवण वाढून पूर्ण रेडी केलेलं आहे. सर्व भाज्या वगैरे सर्व जेवण वाढलेलं आहे, बघू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने चवळीच्या पानावरती जेवण वाढलं जातं आणि ह्या पानावरती जेवणाची मज्जा जरा वेगळीच असते, चविष्ट पण लागतं आणि वेगळीच त्याची चव लागते.